राज्यभरातील शेतकऱ्यांना सतर्क करणारी एक बातमी आहे. पीएम किसान नावानं एक व्हॉट्सॲपवर एक ॲप व्हायरल होत आहे. यावर क्लिक केलं की व्हॉट्सॲप आणि मोबाईल हँग होतो. त्यानंतर मोबाईलवर ओ टी पी येऊन ओ टी पी न देता त्याच्या बँक खात्यातील पैसे काढून घेतले जात आहेत. यामुळे सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. Hingoli च्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथील पाच ते सहा शेतकऱ्यांच्या खात्यातनं मोठ्या प्रमाणात पैसे काढून घेतल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे आता व्हॉट्सॲपवरील कोणती लिंक ओपन करण्यापूर्वी काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. वसमत तालुक्यात मागील दहा ते बारा दिवसापासून मेघराजा बरसत नाही, त्यामध्ये पीक विमा किसान सारख्या ॲपच्या माध्यमातून पैसे गेले. आता गिरगाव येथील शेतकऱ्यांचे पैसे कधी मिळणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून आहे.
मी गणेश विजयराव नादरे, गिरगाव येथील रहिवासी असून माझे सेविंगमधून बावन्न हजार रुपये आणि सी सीच्या खात्यातून अमोल ट्रेडिंग कंपनी या खात्यातून एक लाख दोन हजार रुपये असे डेबिट झाले. रविवारी बावन्न हजार रुपये कटले, पन्नास हजार रुपये कटले आणि सोमवारी एक लाख चार हजार रुपये कटले सी सीच्या खात्यातून. तर सायबर ब्रँचला गेल्याच्यानंतर त्यानं काय आमची कंप्लेंट घेतली, कंप्लेंट नंबर दिला आणि ते अठ्ठेचाळीस तासामध्ये समोरचे खाते होल्ड होतील असं सांगितलं होतं त्यानं. आमच्या गिरगावच्या ब्रँचमध्ये ग्रामीण बँकेचे मॅनेजर येईन मंगळवारी ब्रँच उघडल्याच्या नंतर ते कुठं अकाउंटला पैसे गेले, काय गेले, काय नाही याचा पत्ता काढून त्यानं ते सायबर ब्रँचवाल्याच्या अगोदर अकाउंट होल्ड करून ठेवले. त्याच्यामध्ये आता एक साठ हजार रुपये उचलून नेलेले होते, ते पण त्यानं परत भरायचं कोशिश करून भरायला लावलेले आहेत. याच्यानंतर
एकंदरीत किती रक्कम तुमची गेलेली आहे आतापर्यंत?
माझी एकंदरीत एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये रक्कम गेलेली होती.
माझं नाव विठ्ठल कोंडबाराव नादरे, गिरगाव येथील रहिवासी असून मी माझ्याकडे दूध डेअरी आहे. मला फोन आता तुमचा अकाउंट बंद करण्यात येईल म्हणून, कारण तुमच्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन जास्त झाल्यामुळे मी म्हणतो बा तुम्हाला आठ वेळेस कोण दिली आमच्या अकाउंट बंद करायची. ट्रान्झॅक्शन आमचे झाले काय अडचण नाही, मग तुम्हाला टॅक्स फिक्स काय लागत लागू दे म्हणलो. त्यानं तर आम्हाला ओ टी पी टाकले तर बघा, हे आमचे पासवर्ड इथं त्यानं आम्हाला तिकडून टाकलेले आहेत. आम्हाला तुमचे ओ टी पी सांगा बा, तुमचं अकाउंट आम्ही रिपीट चालू करतो. माझे का पैसे काही कटले नाहीत. माझं माझ्यावरून दुसऱ्याला व्हॉट्सअपवरून मेसेज गेल्यामुळे त्यांचे लिंक ओपन झाल्यामुळे त्यांचे पैसे जास्त कटलेत.
मी मारुती किशनराव धर्मले, राहणार गिरगाव. माझं सेविंग अकाऊंट मराठवाडा ग्रामीण बँकमध्ये आहे.
लागत असलं तर आपल्या ट्रॅक्टर संग तसंच आखाडी याच्या इकडे
तर माझ्या खात्यातून जवळपास तीन ट्रँजॅक्शनमध्ये, एका ट्रँजॅक्शनमध्ये चौदा हजार सहाशे पन्नास, दुसऱ्यामध्ये सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव आणि तिसऱ्यामध्ये दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर असे तीन ट्रँजॅक्शनमध्ये चोवीस हजार नऊशे सव्वीस रुपये विड्रॉल झाले.
हो हो सगळं.
काय तक्रार वगैरे काय केली का?
तर शनिवारी विड्रॉ विड्रॉल झाले. शनिवारी सुट्टी होती, त्यामुळं आम्ही ग्रामीण बँकेच्या मॅनेजरशी संपर्क केला असता त्यांनी हेड ऑफिसला सांगून माझं खातं होल्ड केलं.
सुरुवात कशी झाली होती? सुरुवात सांगा.
सुरुवात शुक्रवारी फक्त मॅसेजच येत राहिले, O T P O T P O T P. बँकेचे अलर्टचे मॅसेज आले ते, पण बॅलेन्स काही कटलेलं नव्हतं.
भगवान उत्तमराव नादरे. मला रविवारच्याला ओ टी पी आला होता संध्याकाळच्याला. जवळपास तेरा मॅसेज आले. मॅसेज आल्यानंतर माझ्या जे अकाउंटमध्ये पैसे होते ते मी अगोदर ट्रान्सफर केले आणि नंतर सकाळच्याला सोमवारी सकाळी दहा वाजता ज्यावेळेस बँकेमध्ये, MAHARASHTRA ग्रामीण बँकेमध्ये गेलो की माझे अकाउंट होल्डवर टाकायचे. माझ्या एका नंबरला तीन अकाउंट जॉईंट होते, एक माझ्या आईचं आणि माझ्या पत्नीचं. तर आईचं होल्ड करते वेळेस चार हजार रुपये कटले आणि नंतर पत्नीचं करते वेळेस दहा हजार कटले. अशा प्रकारे ते हे झालं. आणि नंतर मग आम्ही सायबरला गेलो हिंगोलीला तिथून.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.